हॅलो, त्याचबरोबर नगरसेवक सनी मेमन यांचं देखील या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत. जबरदस्त कुस्ती
सवसवत्या रक्ताला उकळी आणणारी हे राज्यस्तरीय स्पर्धा. प्रेक्षकाला मध्ये जबरदस्त धाक लावली आणि मैदानाला एक आगळा वेगळा, म्हणून हे मर्दानी चंग आला मैदानी रंग. स्टेडियम बघा ना, सगळे महाराष्ट्र केसरी, सगळे केसरी, जागा सातारतावीर.
नगरसेवक अजय भाऊ खेडेकर यांचं देखील सहर्ष स्वागत. सर्व नगरसेवक मान्यवरांनी मुख्य रांगेच्या मागच्या बाजूला आपण बसून घ्यायचंय. व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला संयोजन समिती कोणीही थांबणार नाही. सर्वांना व्यासपीठावरील सर्वांना कुस्तीचा आनंद घेता आला पाहिजे याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
वा, म्हणून तुल्यबळ लढती. मला ना आपल्या पुणे जिल्ह्याला पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला. आई वडिलांचे कष्ट, राजाबाबांनी ध्यास घेतला, पोरगा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे. आणि त्याही पलीकडे पृथ्वीराजच्या आईचा माते
संयोजन समितीचे प्रमुख आनंदजी पाटील, राजेंद्रजी पाटील यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्यांचा गौरव करावा.
आणि प्रतीक एम मावळ हे पहिला विजयी.
अजयजी पुरंदरे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
निखिल वाडेकर खेड लालपट्टी. आदित्य शिंदे, आदित्य शिंदे हातावर करा. आदित्य, निखिल वाडेकर, आदित्य शिंदे, आदित्य. संपलेल्या कुस्तीमध्ये सृष्टी भोसले
घेऊ का त्या दोन? त्यातलीच आहे 70ची. आता दोन दोन पोरं आली नाहीत ना, त्या घेऊ ना आता.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
एवढ्या कुस्त्या झाल्यात काय 70चीच आहे, पण जी पोरं आली नाही ते थांबवलेत नाही एक एक. अशा दोन कुस्त्या आहेत.
अमृता पुजारी,
नगरसेवक प्रसन्न बाबा जगताप यांच्या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
अहो ही त्यांच्या लक्षात
अस्मिता पाटील कोल्हापूर निळपट्टी.
पण
व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला संयोजन समिती सर्व सभासद आपण उभं राहायचं, कोणी मध्ये थांबणार नाही. आलेल्या मान्यवरांना आपण मात्र बसून देण्याची व्यवस्था आपण करायची आहे.
अमृता पुजारी,
असं म्हणतोय मी, आलं का लक्षात? ओके ओके, बरोबर आहे. त्याच्याला किती हा एवढ्या कुस्त्या त्यांच्यासाठी.
अमृता पुजारी गैरहजर असल्यामुळे अस्मिता पाटील कोल्हापूर विजय.
हा.
आता पृथ्वीराज माने निळपट्टी आता पुकार दिली जातील.
पूजा वेळेचं बंधन. शुभम जाधव दौंड पहिला पुकार.
पूजा
आता लाल पट्टी. वेळ आपण सर्वांना संधी देत असतो, पैलवानांचं कोणतंही नुकसान होणार नाही, परंतु वेळेचं बंधन आहे.
कोल्हापूर लालपट्टी, अपेक्षा पाटील निळीपट्टी.
8:45. चला, जे पैलवान येणार म्हणून सांगितलं त्यांना आता पुकार आपण देतोय. आला तीन पुकार देऊन आपण बाद व्हाल, पर्याय नाही त्याला आता. हा पटकन या. शुभम जाधव आला सभा लाल पट्टी बांधा आणि पृथ्वीराज माने आहे नवी पट्टी बांधून तयार सज्ज राहा. अतिशय देखणा
कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना
सोहळा आज व्यासपीठ फुलून येणार आहे. आपल्या पैलवानांची सगळी मंडळी आश्रय जाते, आश्रय जाते. नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, आमदार, खासदार, मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सगळे आपले आधारस्तंभ आहे. व्यासपीठावर गॅलरीत बसलेली वडीलधारी मंडळी, वस्ताद मंडळी, कारण पूर्वी राजाश्रय होता, राजे महाराजे पदरी पहिल्यांदा सांभाळायचे, परंतु 1948 साली सर्व संस्थानं खालसा झाली, कुस्तीचा होता नव्हता तेवढा
कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना या ठिकाणी
आणि कुस्ती लोकाश्रयावरती आली. लोकांनी या कुस्तीला सांभाळ, मल्लविद्येला सांभाळलं, कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं ते बलवंताने केलं.
तुम्ही एकदा अनाउन्समेंट करा.
हॅलो, सर्वच इथे उपस्थित असलेले माननीय आहेत. मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजची जागा कमी असल्यामुळे आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी स्टेजच्या खाली पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
अपेक्षा
तरी जे वरती स्टेजवरती आहेत त्यांनी खालील बाजूस आपल्याला बसण्याची आसन व्यवस्था केली आहे. तरी सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजच्या खालच्या बाजूस आपण बसून घ्यावं. धन्यवाद.
समृद्धी किनीकर लाल पट्टी द्यायचे, सुप्रिया घोरपडे निळ्या पट्टी द्यायचे.
हॅलो, मी कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी नगरसेवक सनी निमण,
कुमार खुला गट तयारीला लागा. 3 कुस्त्यानंतर कुमार ओपनच्या कुस्त्या सुरू होतील.
त्याचबरोबर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप यांना मी विनंती करतो की आपण
कुमार ओपन
अक्षय घाडगे मला असाल तर पटकन या.
कुस्ती लावण्यासाठी
आणि शुभम जाधव दौंड.
सुप्रिया घोरपडे चालू कुस्तीनंतर वेदिका
बाबाजी
बोला.
सासने लालपट्टी जायचे,
दुसऱ्या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना बोलू.
मनाली जाधव ठाणे शहर जायचे.
यस यस यस, तयार ठेवा, एक राऊंड आहे फक्त बाकी.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी नगरसेवक सनीभाऊ निमन, त्याचबरोबर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप, सोलापूरचे सभापती विजयराजजी डोंगरे, त्याचबरोबर
प्रतीक जगदाळे 74 किलो प्रतीक जगदाळे आहे का? माझ्याकडे डोळ्या पहिलवान
पत्रिका स्मिताताई वस्ते.
प्रतीक जगदाळे आहे का? लालपट्टी अनिल कचरे, अनिल कचरे निळीपट्टी इंदापूर.
हॅलो
अनिल कचरे का?
हॅलो हॅलो
हात वर करत जा की पहिलवान.
कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवू इच्छितो. नगरसेवक सनीजी निमन, प्रसन्नदादा जगताप, नगरसेविका स्मिताताई वस्ते, त्याचबरोबर नगरसेवक सुशीलभाऊ मेंगडे, नगरसेवक अजयजी खेडेकर, सरचिटणीस महेशभाऊ पुंडे. मी यांना विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचं आहे.
बोला भूषणजी पासलकर,
भूषणजी पासलकर
या मान्यवर हेमंत
सर्व मान्यवरांना विनंती, अजयजी खेडेकर, सुशीलभाऊ मेंगडे, प्रसन्नबाबा जगताप, सनीभाऊ निमन, स्मिताताई वस्ते या मान्यवरांना त्यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाते.
बोलो वा वाद्य वाजले पाहिजे. बोलो आहा
हॅलो.
वा.
या ठिकाणी पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी यांचं देखील सहर्ष स्वागत.
आणि एकेरी पाठ, एकेरी पट काढला वा.
व्यासपीठावरती स्थानापन्न झालेल्या सदस्यांना मी विनंती करतो की आपल्याला आसनाची क्षमता ही कमी आहे. व्यासपीठावरती नगरसेवक आणि सरचिटणीस फक्त थांबतील, बाकी सर्वांना विनंती की आपण पुढच्या बाजूला त्या ठिकाणी बसून घ्यायचं. नगरसेवक दिलीपराव काळोखी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं सहर्ष स्वागत. हॅलो हॅलो गणेशजी कळमकर, पुणे शहराचे सरचिटणीस, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी घातलेली पहलवान समृद्धी किनीकर मुंबई विजय. वेदिका सासने लाल पट्टी द्यायचंय, मनाली जाधव निळ्या पट्टीमध्ये.
Hello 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 hello.
आलेले सर्व पाहुणे या ठिकाणी सन्माननीय आहेत, पण मी स्टेजची अवस्था बघता मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजच्या समोरच्या बाजूस आपली आसन व्यवस्था केलेली आहे.
कुमार
स्टेजवरती नगरसेवक तसेच सर्व सरचिटणीस हेच असतील.
निळी पट्टी.
बाकी सर्वांना विनंती करतो की स्टेजच्या पुढील बाजूस आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी याची नोंद घ्या आणि स्टेजच्या समोरच्या बाजूस बसावे ही विनंती करतो.
आदर्श जावळकर लाल पट्टी, यशराज काळे पुरंदर निळपट्टी, राहुल सातकर मावळ लाल पट्टी, रोहित दिघे हवेली निळपट्टी, साहिल लिमन पुणे शहर लाल पट्टी, सार्थक वसवे वेल्हे निळपट्टी, मोसीम शेख इंदापूर लाल पट्टी, वेदांत झुंझुरके पुणे शहर निळपट्टी.
वा
व्यासपीठावरती असलेली सर्व समिती आपापल्या जागेवर आपण थांबून घ्यायचे, कोणी जागेवर हलणार नाही, पुढच्या बाजूला गर्दी करणार नाही.
पहा.
थोड्याच वेळात त्या ठिकाणी मान्यवर पाहुणे येणार आहेत. बाबाजी पुढची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मला सांगा फक्त आधी. आणि या कुस्तीचं उत्कृष्ट समालोचन करणारे सुप्रसिद्ध बाबाजी लिमन अत्यंत सुंदर कुस्त्यांचं वर्णन ते आपल्याला करून सांगत असतात, कुस्तीची माहिती देत असतात. अत्यंत जुनी जाणकार अशी व्यक्ती, त्यांचा आशीर्वाद या हिंदू गर्जना चषकच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी.
पुढचे तयार मान्यवर मंडळी, आपल्याला आज व्यासपीठ पहा, सगळे ज्येष्ठ म्हणजे जे बसलेले मंडळी आहेत ते सर्व श्रेष्ठ मंडळी आहेत आणि आपापल्या क्षेत्रात, मग ते राजकीय क्षेत्र असेल, उद्योग व्यवसाय असेल, कुस्ती कला क्रीडा असेल, अशी मंडळी आखाड्यात येतात त्यावेळेस खरोखर आपल्याला कौतुक आपलं होतं पहिलवानकीचं आणि त्यासाठी तत्परतेने हजर राहा. संपलेल्या कुस्तीमध्ये लालपट्टी निखिल वाडेकर, बरोबर का? खेड विजय. थांबा, ये बघ.
हॅलो, पुणे जिल्ह्याचे वासुदेव नाना काळे यांच्या ठिकाणी आगमन झालं.
शुभम जाधव दौंड लालपट्टी,
हिंदू गर्जना प्रतिष्ठान ग्रुपच्या वतीने नानांचं मनपूर्वक स्वागत.
पृथ्वीराज माने, शुभम का?
कुठे गेलता? ए कुठे गेलता?
कुणाल नलवडे यानंतर कुणाल.
तुला बाहेरच आहे, नको टेन्शन घेऊ.
हा थांबा, खांडवे सर प्राध्यापक थांबा जरा. विजयभाऊ मान्यवर पाहिला भरपूर व्यासपीठावर मान्यवर आहेत.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना घेऊन जाण्यासाठी आनंद पाटील, राजेंद्र पाटील यांना मी विनंती करतो की आपण मान्यवरांना घ्यायचं. मी त्यांची नावं घेतो. पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, त्याचबरोबर सरचिटणीस गणेशजी कळमकर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलाशजी कंडाळे, सोलापूरचे सभापती आदरणीय विजयराजजी डोंगरे, डाळिंबगावचे सरपंच बजरंग नाना मस्के या मान्यवरांना मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचंय. पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, गणेशजी कळमकर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलासजी कंडाळे, विजयराजजी डोंगरे, डाळिंबगावचे सरपंच बजरंग नाना मस्के, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे या सर्व मान्यवरांना घेऊन संयोजन समितीचे प्रमुख राजेंद्रजी फाटे आणि आनंद पाटील मी यांना विनंती करतो की आपण या सर्व मान्यवरांना घेऊन आखाड्यामध्ये जायचंय, त्या ठिकाणी कुस्ती लावायची आहे.
चला मान्यवर मंडळी, माती आखाडा क्रमांक 1 वरती आपल्या शुभ असते 70 किलो वजन गटाची.
हॅलो हॅलो. आणि या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, सोलापूरचे सभापती विजयराज डोंगरे, पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, गणेशजी कळमकर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास काळे या सर्वांचं या ठिकाणी आखाड्यामध्ये आगमन होत आहे.
हा हो या आणि मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते 70 किलो वजन गटाच्या या लढतीला प्रारंभ होत आहे. सलामी देऊन
सर्व मीडिया प्रमुखांचं देखील मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सर्व मीडिया कुस्तीसाठी वॉर्मअप करताना दिसले.
या
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदिका सासने कोल्हापूर विजयी.
आयला भारी काम केलं बाबा तुम्ही.
साई बेलके लाल पट्टीमध्ये यायचंय, जनाबाई गिरी निळ्या पट्टीमध्ये यायचंय. चला साई बेलके, जनाबाई गिरी.
घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. सगळे तोला मोलाची मंडळी आज शोभून दिसायला लागले. पेटे सुद्धा शोभून दिसायला लागले सर्वांच्या वरती, कारण ही जी लाल माती आहे, या लाल मातीमध्ये पाऊल ठेवल्यानंतर एक वेगळं स्फुरण निर्माण होतं आणि एक नातं वेगळं निर्माण तयार होतं.
व्यासपीठावर संयोजन समिती आपण डाव्या आणि उजव्या बाजूला थांबून घ्यायचे, कोणी मध्ये थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे. व्यासपीठावरती आलेल्या सर्व मान्यवरांना कुस्ती पाहता यावी याकरता आपण सर्व योजना केलेली आहे, त्याप्रमाणे आपण सर्वांनी थांबून घ्यायचे, मध्ये कोणी थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे.
वाह, 74 किलो तगडा गट.
चला
प्रत्येक जगदाळे लालपट्टी मंदा, अनिल खत्री इंदापूर निळपट्टी, सिद्धार्थ पिंपरी चिंचवड लालपट्टी, चैतन्य साबळे निळपट्टी.
देखने का ये अब लग रहे ना
यस, लंबा से नजदीक बराबर नहीं आता यार.
पहले वाला कैसा भेजा मैंने वीडियो, कैसा भेजा है किसी ने भेजा इतने सारे आते वो तुमको, वो सब लेते हैं उसके आदमी वो शंकर अन्ना के, शंकर अन्ना पुजारी का भेजते हैं.
चला लढे पैलवान. महाराष्ट्र पाहतोय कुस्तीसाठी काहीतरी चांगलं घडतंय आता. या सपा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये काहीतरी चांगलं घडतंय आज.
संकेत कुस्तीमध्ये
धीराजी घाटे साहेब आणि पुणे दादा बालन आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते
कुमार ओपन.
पायाला भिंगरी बांधून अखंड महाराष्ट्र पिंजर काढला. एकही वस्ताद, एकही तालीम या मंडळींना सोडली नाही. आणि विनंती, हा जो विनंती आहे, आमच्या स्पर्धेला या. केवढा आधाराचं प्रेमाचं नातं निर्माण केलं धीराजी घाटे साहेब आणि पुणे दादा आपल्या कार्यकर्त्यांना. अहिल्यानगरला आले महाराष्ट्र केसरीला, 5-6 कार्यकर्ते अख्ख्या पब्लिक मधून पत्रक वाटत होते. कडक ऊन असताना सुद्धा 50-60 हजार पब्लिक असेल यातून कार्यकर्ते फिरत होते.
साहेब पटेल लालपट्टीमध्ये यायचंय, निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
त्यामध्ये विजूभाऊ गायकवाड मला वाटतं आपण पुढे होता.
पहिला पहिला पुकार. साहेब पटेल हवेली लाल पट्टी, अक्षय ढगे निळी पट्टी.
हेच आपल्याला करायचंय. साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून हे महान कार्य.
साहेब पटेल अक्षय ढगे.
ऐका जरा आखाड्यावरती पाणी मारा लगेच पटकन. आणि भूषणजी पासलकर, सुनील शिंदे, राजेंद्र पाटील, पैलवान धीरज पांढरकर आणि असंख्य संयोजन कमिटीचे हजारो कार्यकर्ते.
सगळं नियंत्रण बघा, मनापासून केलेलं कार्य ते सिद्धीसच जातं. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. बरं, हे यावर्षी रेकॉर्ड ब्रेक केलं, हे चौथं वर्ष आहे मंडळी. अनेक आयोजन, फक्त कुस्ती स्पर्धा नाही, इतरही सामाजिक कार्याची बांधिलकी या मंडळींना आहे. कोणताही उत्सव असो तो उत्सव अतिशय जल्लोषात साजरा करणं, जागृतीचा अग्नी कधी विझू देता कामा नये. समाज जागृत राहिला पाहिजे, समाज जागृत राहिला पाहिजे. प्रबोधनाची, समाज प्रबोधनाची गरज आहे. हिंद गर्जना नावच काय, हिंद गर्जना. ही गर्जना ही तमाम हिंदूंचा, परंतु 18 पगड लोकांना बरोबर घेऊन ही मंडळी पुढील वाटचाल प्रत्येक कार्यकर्ता सर्वांना बरोबर आहे. ओ वा, बोल बघा.
हॅलो, व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला देखील थांबलेले जे संयोजन समितीतील प्रमुख आहेत त्यांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. मान्यवरांना कुस्ती पाहता यावी याकरता आपण योजना केलेली आहे. आपल्याला विनंती आहे, आपण रॅम्पशी कोणी न थांबता पुढची सर्व रांग आपण रिकामी ठेवायची आहे. आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आलेल्या सर्व मान्यवरांच्या माहितीसाठी सांगतो की यंदा हिंदू गर्जना चषकने सर्व रेकॉर्ड ब्रेक केले. राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून 850हून अधिक मल्लांनी यंदाच्या वर्षी सहभाग घेतला आणि अगदी वजनांच्या दिवशी रातोरात 2 नव्या आखाड्यांची निर्मिती युद्ध पातळीवरती कार्यकर्त्यांनी रात्रभर जागून केली. अशा 4 भव्य दिव्य आखाड्यांवरती हे नियोजन आणि राज्यातून आलेल्या सर्व कुस्ती स्पर्धकांचं सर्व व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था या सर्व कार्यकर्ते, संयोजन समिती आणि मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. हॅलो.
कीर्तिवंत मल्लांचा इतिहास पुस्तक रूपानं अखंड महाराष्ट्रासमोर आणणारे आपल्या मुळशी तालुक्यातील मुकुमचे वस्ताद अभय माजिरे, आपल्या पुणे जिल्ह्यातील सर्वात जास्त.